या दादाने मासे पकडलेत. जाईन पकडले का? अच्छा अच्छा. कुठले मासे आहेत ते?
Hi hi hi.
Hi bye bye. <laughs> अरे तू कुठे आला?
Please subscribe to my YouTube channel. Subscribe.
Good morning friends, the M टोपर्समध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपले ride आहे रानसाई dam ला. तर आपला मीटअप पॉईंट आहे दादरला मी सगळे जमणार आहोत. आणि आता सकाळचे वाजलेले तर 6:15, रेडी झालो आहे. आणि इथे पाऊस पण आहे. रेनकोट घालून आपण तयार आहोत, पण पाऊस आहे. आणि आपला हा gopro मी आता काढून ठेवणार आहे. gopro मी काढून ठेवणार आहे, कारण पावसाने भिजला नाही पाहिजे. कारण असं सेलोटेप लावून वगैरे थोडं हे केलेलं रेडी, पण काय रिस्क घ्यायला नको. तर मी नंतरच ऑन करेन ज्यावेळेस पाऊस नसेल. गाईस, रानसाई जो dam आहे तो इथून 50 ते 60 किलोमीटर आहे. म्हणजे जवळजवळ आपल्याला 1.5-2 तास मॅक्झिमम लागू शकतो. उरणमध्ये आहे ते आणि पेणच्या जवळ आहे. पेण आणि उरणच्या जवळ असं कुठेतरी आहे ते. नंतर मॅपमध्ये बघेन आणि मला सांगेन. तर आता निघूया आपण रानसाई dam कडे. Okay guys.
A few moments later.
Guys, finally आम्ही इथे रानसाई dam कडे पोचलेलो आहोत. खूप परिश्रम करून. हे बघा, हे आपल्या बाईक्स आणि आपले riders. खूप ऑफ रोडिंग होतं. आपला कॅमेरा ओलेन्सी केस लावलेला आहे म्हणून काय समोर कॅमेरा लावला नाही.
नाही, dam है नहीं इधर.
आणि बघा आपले riders. आणि वाजले किती रे?
9 वाजले, 9.
9 वाजले. किती वाजता आपण निघालो? 8:30 वाजता. 8 वाजता.
हा, 8 वाजता निघाला.
8 वाजता आम्ही निघालो आणि आता 9 वाजता पोचलो आहे. खूप एन्जॉय केला. एन्जॉय म्हणजे शॉर्ट राईड, शॉर्ट डिस्टन्स आहे, पण आता ऑफ रोडिंगमध्ये आम्हाला खूप एन्जॉय मजा आली. हे बघा,
अरे नंतर ना काय होतो, पाणी साठलं नाही पाहिजे आतमध्ये.
आणि हे इथून रानसाई dam इथून दिसतोय. हे बघा, इथे शेती लावलेली आहेत, कलमं लावलेत. हे बघा या बाजूला, आणि पूर्ण dam चा परिसर. हे आपले riders. अरे ऑफ रोडिंगला मजा आली हा.
गाईज, आम्ही ह्या रस्त्याने ऑफ रोडिंग करून आलो आहे. बघा, ह्या बाजूने दिसतं, ह्या बाजूने आलो. गाईज, आम्ही आता खाली चालत चाललो आहे dam कडे. हे बघा, हा कच्चा रस्ता आहे, पायवाट आहे, पायवाटेने आम्ही चालत चाललो आहे.
अरे हाय.
हाय. हे बघा गाईज, आला आला आला. हो, what a beautiful view. हे बघा, इकडे झाडं वगैरे लावलेले आहेत, कलमा लावले आहेत, आंब्याची झाडं आहेत. <clears throat> आणि हे पायवाट,
मी नाही धक्का मारला, मी नाही धक्का मारला.
हे बघा,
म्हणजे माझ्यावरती बिल्लू ढकललं, तुझा पाय सरकला.
मोस्टली आतमधून भिजलेलं आहे. हे रेनकोट घालून काय फायदा नाही आहे, <clears throat> पण मला जाणवतं आहे आतमध्ये भिजलेलो आहे. हे बघा, अरे शिवी नका देऊ,
शिवी नका देऊ.
डायरेक्ट यूट्यूबमध्ये येणार आहेस.
तो पडायचा, मला घेऊन पडायचा. हा दादा, रेकॉर्डिंग चालू ठेव.
रेकॉर्डिंग चालू आहे. हा, रेकॉर्डिंग चालू आहे. गाईस, फायनली आम्ही dam कडे पोचलेलो आहोत. हे बघा, सुंदर व्ह्यू दिसतोय इथून. हे बघा इथे मिस मिस.
कुठला घेतलाय?
वा, नाही 10 आहे, 10 आहे.
12 घेतलाय की 11? 10 चालू आहे अजून.
हां हां हां, चालू आहे ना 10. हे बघा, स्लीपर आहे इथून, सांभाळून चला. आपले rider चालले आहेत आणि बाकीचे मागे राहिले. अरे येतात की ना सगळे? आले आले. आपण किती जण आहोत रे? 12 की 14? ओ वाव.
रोडचा होता.
हे आम्ही Ransai Dam आहे त्याच्या बॅक साईडला आम्ही इथे आलेलो आहोत. बघा, होड्या वगैरे आहेत आतमध्ये. आणि जो फ्रंट साईड आहे तिथे आम्हाला त्यांनी सांगितलं की 10-15 मिनिटामध्ये बघून बाहेर या. तर आम्ही फ्रंट साईडला नाही गेलो, तिथे वरती आम्ही बाईक घेऊन आलो आहे. आणि हा सुंदर परिसर आहे dam चा, Ransai Dam हाय. आणि आपला अभि हाय.
हाय.
हे बघा, पावसाळ्यातली मजा. हे खूप सुंदर व्ह्यू आहे इथून. हे बघा, हे बघा, होड्यात कोणाला बोटीने जायचं असेल तर बोटीने जाऊ शकता. <laughs> नावी पाहिजे फक्त चालवणारा. आणि हा सुंदर व्ह्यू इथून. <clears throat> Wow,
गाड्या पण तिकडे जमा.
हे बघा.
नंतर गेले आपले सगळे हेल्मेट घेऊन आले.
आणि आपले riders ऋषी ऋषी ऋषी, दोन ऋषी. <laughs> बँडस्टँडला आलं का असं फील होतंय का? हां हां, खूप छान व्ह्यू आहे.
अरे ते अडकली बघ.
Wow.
Our hearts beat to the city streets. We began to feel the fire. We rise like tall buildings as the chemicals, they take us higher. The night's young and it's just begun as she puts her hand in mine. We want.
या दादाने मासे पकडलेत. जाळीने पकडले का? अच्छा अच्छा. कुठले मासे ते?
इंग्लिश मासा, इंग्लिश मासा.
कुठले? इंग्लिश मासा आणि खेकडा पण आहे. अच्छा, एवढेच मिळाले का? अच्छा अच्छा. मग आता परत येणार नाही का मासे पकडायला? अच्छा, संध्याकाळी परत मिळतील. हां हां. त्या दादांनी मासे पकडलेत, थोडेसेच मिळाले त्याला. आणि आपल्या इकडे फोटो सेशन चालू आहे इथे. हे बघा
लगेच लगेच दे,
काय बोलते बेंचवर
गाईज, आमचं Ransai dam बघून झालेलं आहे.
लगेच लगेच.
आम्ही आता निघण्याच्या तयारीमध्ये आहोत.
dam किधर है?
हे आपले सगळे, हे बघा dam हेच आहे, हेच dam आहे. आता आम्ही निघण्याच्या तयारीमध्ये आहोत. Hi guys,
Hi hi
हाय की bye
hi,
hi,
bye.
Hello.
bye bye. <laughs> अरे तू कुठे आला?
please subscribe to my YouTube channel.
Surprise surprise
Subscribe
subscribe,
surprise.
to my YouTube channel.
हा सबस्क्राईब माय, हा बोला, subscribe my YouTube channel,
Hello, bye bye.
Subscribe.
subscribe
TV देऊ नको, बंद कर.
करा.
जास्त झालं.
चालले riders, पाऊस पण कमी झालेला आहे.
आमच्यासोबत ride करायचं असेल तर प्लीज कॉन्टॅक्ट.
हां <laughs> हां, तर गाईस खूप एन्जॉय केलं, मजा आली.
आला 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 आला.
खूप पावसाळी वातावरण खूप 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 छान झालं आहे. ढगाळ वातावरण झालं आहे पूर्ण इथे. हे बघा, आणि आपली टीम चालली riders. बघा तर गाईस आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपले हा राईडचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर <clears throat> नक्की लाईक करा, शेअर करा, शेअर करायला विसरू नका आणि सबस्क्राईब तर नक्कीच करा. <clears throat> आपलं टार्गेट आहे 1000 सबस्क्रायबर्स <clears throat> बनवायचा, तर सबस्क्राईब नक्की करा. हे बघा आपले riders आणि आम्ही आता चाललो आहे वरती. आम्ही तिकडे वरती बाईक पार्क केलेले आहेत त्या बाजूला, हे जे लावलेलं आहे <clears throat> त्याच्यावरती पार्क केलेले आहेत. मग असे आम्ही चालत आलो. गाईज फायनली आलो आहे. बाईक स्लिप होत होते ऑफ रोडिंगने. हे आपले सगळे riders, हे बघा हां, मजा आली. पावसामध्ये ride करण्याची मजा वेगळी असते, काहीतरी वेगळं डिफरंट. आणि आपली पावसाळ्यातली पहिली ride आहे Ransai dam ची. आता वाजलेले आहेत 10:20 झालेत, 10:20च ना, हां 10:20 झालेत,
थांब रे.
10:20 झालेले आहेत. आणि आमचा ब्रेकफास्ट अजून बाकी आहे. आता
अरे गाडी ते लास्ट ये ना.
ब्रेकफास्ट करायला थांबणार आहोत पुढे. आणि आपले riders हे बघा.
A few moments later.
तर फ्रेंड्स, हा Ransai dam चा व्हिडिओ आपण इथेच पूर्ण करतो. मी आलो घरी आता, कारण पाऊस होता तर जास्त gopro open केला नाही. तर नेहमीसारखं मस्त राहा, मजेत राहा, फिरत राहा आणि आपल्या चॅनलला <clears throat> like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, स्वस्त पण राहा, ride करत राहा. भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये.